नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. मित्रांनो, आपण डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचे passive voice पाहत आहोत. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता परीक्षा दोन हजार पंचवीस ची तयारी करत असताना इंग्रजी विषयामध्ये आपण व्हॉइस हा टॉपिक आधी सुरुवातीला घेतलेला आहे. यापूर्वीच्या तासिकांमध्ये आपण असर्टिव्ह सेंटेन्सचं passive voice पाहिले, व्हर्बल क्वेश्चनचं passive voice पाहिलंय, कर्ता नसलेल्या डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं passive voice पाहिलंय, कर्म नसलेल्या डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं passive voice पाहिलंय. आजच्या तासिकेमध्ये आपण कर्ता व कर्म दोन्हीही असलेल्या, बघा पुन्हा एकदा ऐका, कर्ता आणि कर्म हे दोघेही असलेल्या डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं passive voice पाहणार आहोत आपण. आजच्या तासिकेमध्ये काय पाहणार आहोत आपण? We are going to see passive voice of W H type questions which have subject as well as object. चला मग आता आपण जाऊया आपल्या टॉपिककडे. Passive voice of W H type question which contains subject as well as object. Let us see passive voice of W H type question which has subject as well as object. पहा हे वाक्य कसं असते मित्रांनो. Why did you give him a book? पहा मित्रांनो, या वाक्यामध्ये तुम्ही जर अभ्यास केला त्या वाक्याचा काळजीपूर्वक, तर या वाक्यामध्ये सब्जेक्ट आहे, या वाक्यात वर्ब आहे आणि या वाक्यात ऑब्जेक्ट देखील आहे. आणि एक ऑब्जेक्ट नाही, बघा मी जे वाक्य आता इथे लिहिलंय त्याच्यामध्ये दोन दोन ऑब्जेक्ट आहेत. असं नेहमी होत नाही, बरोबर की नाही? पण हे पहा, हे असं वाक्य आहे ज्याच्यामध्ये सब्जेक्ट आहे, वर्ब आहे आणि ऑब्जेक्ट आहे, आणि एका ऐवजी दोन दोन ऑब्जेक्ट आपल्याला दिसत आहेत या वाक्यामध्ये मी घेतलेल्या. आणि हे व्हर्बल क्वेश्चन आहे का? नाही, हे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे, कारण का या क्वेश्चनची सुरुवात डब्ल्यू एच वर्डने झाली आहे आणि डब्ल्यू एच वर्डने सुरुवात झालेल्या डब्ल्यू एच वर्डने सुरुवात झालेल्या क्वेश्चनला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणतात. आणि हे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन पहा, यू हा याच्यामध्ये सब्जेक्ट आहे, गिव्ह याच्यामध्ये वर्ब आहे आणि हिम हे याच्यामध्ये ऑब्जेक्ट आहे. आणखी एक वाक्य दाखवतो. How Will he sing a song? Look at this sentence. This sentence is also a W H type question and it has subject, verb and object, all three things. या वाक्यातही कर्ता, क्रियापद, कर्म आहे. याही वाक्यात कर्ता आणि क्रियापद आणि कर्म आहे. It means these two sentences are W H type questions and they have subject and object in them. आहे की नाही? मग अशा वाक्यांचं passive voice कसं करायचं? ज्या वाक्यामध्ये कर्ताही असतो, क्रियापदही असतं आणि कर्म देखील असतं, अशा वाक्याचं passive voice कसं करायचं? तर मित्रांनो, हा प्रकार थोडासा सोपा आहे आधीच्या प्रकाराच्या तुलनेने. आधी आपण कर्ता नसलेल्या वाक्याचं passive voice पाहिलं होतं मागच्या वेळेस, पण कर्ता नसलेल्या वाक्याचं passive voice थोडंसं आपल्याला डिफिकल्ट जात होतं. त्याला तीन ते चार स्टेप्स मधून आपल्याला जावं लागत होतं. त्या तुलनेने हे सोपं आहे, कारण का passive voice करण्यासाठी ज्या बाबी आवश्यक असतात त्या सगळ्या बाबी इथे त्यांनी दिल्यात आणि म्हणून या वाक्यांचं passive voice करणं सोपं आहे. मग कसं करायचं passive voice? वाक्याचा प्रकार पहा, वाक्याचा काळ पहा, काय काय दिलंय ते पहा आणि त्या काळाच्या नियमानुसार, जो काळ त्या वाक्यामध्ये आहे त्या काळाच्या नियमानुसार passive voice करून टाका. पहा, आपण पाहिलंय डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे, कर्ता, क्रियापद, कर्म असलेले डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे. वाक्याचा काळ पहा, इथं विल हे हेल्पिंग वर्ब आलंय आणि इथं क्रियापदाचं मूळ रूप आहे. पहा मित्रांनो, ज्या प्रश्नार्थी वाक्यामध्ये सहाय्यक क्रियापद शाल असतं किंवा विल असतं ते साध्या भविष्यकाळाचं वाक्य असते. त्याच्यामध्ये सहाय्यक क्रियापद डू असेल त्या प्रश्नार्थी वाक्यात, प्रश्नार्थी वाक्यामध्ये सहाय्यक क्रियापद डू आला असेल तर ते प्रेझेंट टेन्सचं वाक्य असतं, सिम्पल प्रेझेंट टेन्सचं. डज सहाय्यक क्रियापद असेल तर देखील ते सिम्पल प्रेझेंट टेन्सच वाक्य असतं. पण वाक्यामध्ये डीड सहाय्यकारी क्रियापद आल्यास ते सिम्पल पास्ट टेन्सचं काय असतं, वाक्य असतं. म्हणजे हे ट्रिक सांगितली मी तुम्हाला. जर तुम्हाला जास्त व्याकरण माहीत नसेल व व्याकरणाची जाण नसेल अशा विद्यार्थ्यांसाठी ट्रिक आहे. डू असेल सिम्पल प्रेझेंट टेन्स, डज असेल सिम्पल प्रेझेंट टेन्स, did असेल सिम्पल पास्ट टेन्स, शाल किंवा विल असेल सिम्पल फ्युचर टेन्स. मग आता या वाक्यामध्ये इथं विल आलंय, सिम्पल फ्युचर टेन्स आहे. इथं मात्र नेहमीच क्रियापदाचं मूळ रूपच असतं. मग इथं डू येवो, डज येवो, डीड येवो, विल येवो, शाल येवो, इथं मात्र क्रियापदाचं बेस फॉर्म असतं, पहिलं रूप नाही, मूळ रूप असतं, बेस फॉर्म असतं. मग आता इथं या आपल्या वाक्यामध्ये ज्याच्यात सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट सगळं दिलंय, अशा वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब will आहे म्हणून हे सिम्पल फ्युचरचं वाक्य आहे. मग सिम्पल फ्युचरचं वाक्य असेल तर डोळ्यासमोर सिम्पल फ्युचरचे नियम आणा. पॅसिव्हचे काय नियम आहेत? आधी ऑब्जेक्ट घेतात, त्यानुसार शाल बी किंवा will be यापैकी एक हेल्पिंग वर्ब घेतात, त्यानंतर third form of the verb घेतात आणि शेवटी जो कर्ता आहे तो द्वितीय विभक्तीत घेतात. तर अशा रीतीनं सिम्पल फ्युचरचं passive voice करतात. पहा, हे नियम मी तुम्हाला असर्टिव्ह सेंटेन्सचं passive voice शिकवताना सगळ्या काळांचं passive voice दिलेलं आहे, तेच नियम फॉलो करायचे इथं. मग आता काय करायचं आपल्याला? आधी पहा बरं, एक गंमत आहे, आणखी एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिली. पहा, आता सिंपल फ्युचर टेन्स आहे, Subject verb object सगळं दिलंय. मग आता या डब्ल्यू एच वर्डचं काय करायचं? वाक्यामध्ये Subject आहे, ऑब्जेक्टही दिलाय. मग आपल्याला याला Subject म्हणायची गरज नाही, याला ऑब्जेक्ट म्हणायची गरज नाही, बरोबर आहे? कारण का ते ऑलरेडी दिले आहेत. मग काय करायचं? हा जो डब्ल्यू एच वर्ड आहे तो जशाच तसा ठेवायचा. हाऊ हा शब्द जो डब्ल्यू एच वर्ड दिला आपल्याला, त्याला धक्का लावायचा नाही, त्याची जागा सुद्धा बदलायची नाही, त्याला आहे त्या जागी ठेवायचं. या चौकटीमध्ये जे उर्वरित वाक्य आहे त्याचं passive voice करायचं या नियमानुसार. मग आता ऑब्जेक्ट घ्या, याच्यानंतर घ्यायचं ऑब्जेक्ट अ सॉन्ग. सॉन्ग हा शब्द कोणता पुरुषी आहे, म्हणजे त्याचं पर्सन कोणता आहे? वचनानुसार सहाय्यकारी क्रियापद घेत नाहीत भविष्यकाळी. वाक्याचा कर्ता कोणता पुरुष आहे यानुसार भविष्यकाळी सहाय्यकारी क्रियापद घेतलं जातं. मग सॉन्ग हा शब्द काय आहे? कोणतंही नाम जे असतं ना ते थर्ड पर्सन असतं. कशाचंही नाऊन जे आहे ना थर्ड पर्सन असतं. सॉन्ग हा शब्द नाऊन आहे, तो थर्ड पर्सन आहे. म्हणून वाक्याचा कर्ता जेव्हा फर्स्ट पर्सन असतो तेव्हा हेल्पिंग वर्ब घ्यायचं शाल बी passive voice साठी, आणि जर थर्ड किंवा सेकंड पर्सन असेल तर will be घ्यायचं. आपल्याला इथं बीचं भविष्यकाळी रूप काय घ्यायचं? Will be. समजून घ्या, शाल बी नाही घ्यायचं इथं, will be घ्या. अ सॉन्ग हा थर्ड पर्सन आहे म्हणून. आता त्यानंतर काय करायचं? दिलेल्या वाक्यातील क्रियापदाची तिसरूप घ्यायचे. सिंगचं थर्ड फॉर्म काय? सिंग, सँग, संग. संग हे थर्ड फॉर्म आहे. आणि शेवटी बी वाय बाय नंतर कर्ता येतो द्वितीय विभक्तीत. अशा रीतीनं तुम्ही सिंपल फ्युचर टेन्सच्या वाक्याचं passive voice करू शकता. पण पण हे आपलं अंतिम उत्तर नाही. तुम्ही म्हणाल इथे डब्ल्यू एच वर्ड आहे ना सर, डब्ल्यू एच वर्ड असल्याने कोणी प्रश्नार्थी होत नाही. मी तुम्हाला डे वन पासून सांगत आहे, डब्ल्यू एच वर्ड किंवा क्वेश्चन मार्क वाक्यामध्ये असल्यामुळे कोणी क्वेश्चन होत नाही. या वाक्याची सुरुवात हेल्पिंग वर्बने झाली पाहिजे होती. इथं हेल्पिंग वर्ब पाहिजे आहे का? इथे हेल्पिंग वर्ब नाही. डब्ल्यू एच वर्डच्या अलीकडे इथं हेल्पिंग वर्ब पाहिजे तरच हे वाक्य प्रश्नार्थी आहे. हे वाक्य आता जे आपण passive voice आणले ते प्रश्नार्थी नाही, म्हणून याला प्रश्नार्थी बनवायचं आहे. मग कसं बनवतात प्रश्नार्थी? तर काय करा, वाक्यातील इथं जे हेल्पिंग वर्ब आहे हे हेल्पिंग वर्ब सगळ्या समोर आणून ठेवा. आता इथं हेल्पिंग वर्ब जे आहे ते दोन शब्दांचं आहे. Will be, shall be, will have, shall have हे दोन वर्ड्स असलेली हेल्पिंग वर्ब्स आहेत. मग या दोन्ही वर्ड्सला पुढे घ्यायचं नाही. हेल्पिंग वर्ब म्हणून दोघांपैकी फक्त पहिल्या शब्दाला पुढे घ्यायचं, असा नियम आहे मित्रांनो. Will be ला समोर घेऊ नका, पुन्हा सांगतो मी, will be ला समोर घेऊ नका. Will be पैकी फक्त विल ला समोर घ्या. Will, how हा शब्द इथं राहू द्या, हाऊ, आणि हाऊ या शब्दाच्या इथं घ्या will, how will. आता विल घेतला, उर्वरित वाक्य आहे त्या क्रमाने लिहा. अ सॉन्ग है की नाही, बी हा शब्द आहे तिथे ठेवा बी, नंतर घ्या संग थर्ड फॉर्म, आणि शेवटी घ्या बी वाय बाय नंतर ही हा कर्ता द्वितीय विभक्तीत. आता हे वाक्य तुम्ही पहा, आता झालंय क्वेश्चन. आता देऊ शकता इथं क्वेश्चन मार्क. आपलं ऍक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य असं होतं आणि त्याचं passive voice मध्ये उत्तर आलं पाहिजे, How will a song be sung by him? ही पहिली स्टेप आहे आणि दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला उत्तर मिळतं, How will he sing a song? या वाक्याचं passive voice होईल, How will a song be sung by him? चला, आणखी एक वाक्य मी इथे घेतो. आणखी एक वाक्य मी इथे घेणार आहे आणि त्या वाक्यात आपल्याला passive voice करायचं. तुम्हाला लिहून घ्यायचं असेल तर हे लिहून घेऊ शकता. चला, लवकर होऊ दे हे. मित्रांनो, हे वाक्य पहा, कसं आहे वाक्य? Why has the Chief Minister sealed the Delhi border? Why has the Chief Minister sealed the Delhi border असं वाक्य आहे. या वाक्याचा अभ्यास करा. वाक्याची सुरुवात हेल्पिंग वर्बने झाली, वाक्य प्रश्नार्थी आहे. आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी डब्ल्यू एच वर्ड आला. हे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे. मग वाक्यात काय काय दिले पहा. The chief minister subject दिलाय, सील्ड हे वर्ब दिलंय, the the Delhi border हे ऑब्जेक्ट दिलंय. म्हणजे आपल्याला या वाक्यामध्ये Subject दिलाय, वर्ब दिलाय, ऑब्जेक्ट दिलाय, तिन्ही गोष्टी दिल्यात. डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे पण दिलंय सगळंच. मग काय करायचंय? याचं passive voice करता येते. या वाक्याचा काळ पहा आणि त्या काळाच्या passive voice च्या नियमानुसार याचं passive voice करा. पहा, We have been given third form of the verb. This is why this sentence is a perfect tense. इथं third form of the verb दिलाय, हा परफेक्ट आहे. आणि हेल्पिंग वर्ब कोण दिलं बघा. हॅवचं प्रेझेंट टेन्स फॉर्म दिलंय. हॅव नावाचं हेल्पिंग वर्ब आहे, त्याचं प्रेझेंट टेन्स फॉर्म दिलंय. तर हॅव हॅवचं प्रेझेंट टेन्स फॉर्म काय आहे? हॅज. हॅज सांगतो की हा प्रेझेंट आहे आणि सील्ड हा शब्द सांगतो की हा कोणता टेन्स आहे? परफेक्ट आहे. पुन्हा एकदा पहा, थर्ड फॉर्मचा तुम्हाला कोणत्याही इंग्रजी वाक्य दिसलं की तो परफेक्ट टेन्स असतो आहे आणि हॅवचं वर्तमानकाळी रूप दिसलं तर तो प्रेझेंट असतो. मग या वाक्याचा काळ कोणता? Present perfect tense. मग डोळ्यासमोर तुम्हाला दिलेले प्रेझेंट परफेक्ट टेन्सचे passive voice चे नियम आणा. काय नियम आहे? तर आधी ऑब्जेक्ट घेतात, यानुसार हेल्पिंग वर्ब हॅज घेतात किंवा हॅव घेतात, त्यानंतर बीन घेतात, त्यानंतर third form of the verb घेतात आणि शेवटी बी वाय बाय नंतर Subject घेतात द्वितीय विभक्तीत. मग हे नियम फॉलो करा आणि passive voice करा. मग कसं करायचं passive voice? चला, आधी हा जो डब्ल्यू एच वर्ड आहे व्हाय, तो ना कर्ता आहे ना कर्म आहे, म्हणून त्याला होतं तिथं आहे तिथं आहे तसं ठेवा. उर्वरित वाक्याचा काळ पाहिला आपण, passive voice चे नियम आपल्या डोळ्यासमोर आणले आपण. आता करा passive voice. आधी ऑब्जेक्ट घेतात. ऑब्जेक्ट आहे the Delhi border, घेतलं the Delhi border.
बॉर्डर हा शब्द एकवचनी आहे, म्हणून हेल्पिंग वर्ब आपल्याला हेल्पिंग वर्ब आपल्याला हॅज किंवा हॅव पैकी एक घ्यायचं आहे. कोणतं घेणार तुम्ही? हॅज घ्या इथं. बीन घेतल्याशिवाय पूर्ण काळाचं passive voice होत नाही. पूर्ण काळाच्या passive voice मध्ये बीन हा शब्द कंपल्सरी येतोच. कंटिन्युअस टेन्स मध्ये बीन घेतात, परफेक्ट टेन्स मध्ये बीन घेतात. आता यानंतर third form of the verb घ्या. सील्ड या शब्दाचा थर्ड फॉर्म सील्डच आहे. आणि शेवटी बीवाय बाय नंतर Subject, आपल्या वाक्याचा जो Subject आहे तो द्वितीय घेतात. Subject कोण आहे? The Chief Minister. This is how you can transform the given sentence into passive voice. आपल्याला दिलेलं वाक्य होतं Why has the Chief Minister sealed the Delhi border? याचं passive voice कसं केलं आपण? Why the Delhi border has been sealed by the Chief Minister. पण पण दिलेलं वाक्य प्रश्नार्थी आहे, याची सुरुवात हेल्पिंग वर्बनी झाली, पण आलेलं उत्तर प्रश्नार्थी आहे का बघा, नाही. कसं काय नाही? डब्ल्यू एच वर्डमुळे कुणी प्रश्नार्थी होत नाही सुरुवातीला आल्याने. डब्ल्यू एच वर्डच्या लगेच नंतर इथं हेल्पिंग वर्ब पाहिजे. मग हेल्पिंग वर्ब नसेल तर काय करायचंय? याला आधी प्रश्नार्थी बनवण्यासाठी इथलं हेल्पिंग वर्ब शोधा, हॅज, आणि सगळ्या समोर आणून ठेवा इथं. सगळ्या समोर म्हणजे इथं या वाक्याच्या इथं आणून ठेवा, डब्ल्यू एच वर्डच्या इथं आपल्या वाक्याच्या समोर. मग इथं W H word, why, helping verb शोधा आणि इथं आणून ठेवा. आपण आलेलं जे passive voice आहे, आपलं आपलं आलेलं जे उत्तर आहे ते अंतिम उत्तर नाही. मग ते अंतिम उत्तर कधी होईल? त्याला प्रश्नार्थी बनवलं तर. प्रश्नार्थी बनवण्यासाठी हेल्पिंग वर्ब इथे घेतलं. आता उर्वरित वाक्य आहे त्या क्रमाने लिहा. द ला द, दिल्लीला दिल्ली, बॉर्डरला बॉर्डर, त्याच्यानंतर बीनला बीन, परत हॅज घेऊ नका, हॅज आपण इथे घेतलेला आहे बघा. नंतर सील्डला सील्ड, शेवटी बी वाय बाय नंतर कर्ता जो आहे तो द्वितीय विभक्ती घ्या. तर अशा रीतीने तुम्ही passive voice करू शकता, कर्ता व कर्म दोन्ही असलेल्या वाक्यांचं passive voice. चला, ही होती पहिली स्टेप ज्याच्यात passive voice केलं, दुसऱ्या स्टेपमध्ये त्याचा प्रश्न बनवला. तर असं येते उत्तर. तुम्हाला हे समजलं असेल, लिहून घ्या याला व्यवस्थित. याच्यानंतर आपण याचं पुढचं वाक्य करूया. मित्रांनो, आता हे वाक्य पहा, तुमच्या समोरचं हे वाक्य बघा. How many languages do you learn at school? How many languages do you learn at school असं वाक्य आहे. या वाक्याचा अभ्यास करा. पहा, या वाक्याची सुरुवात डू नावाच्या हेल्पिंग वर्बने झाली आहे, म्हणून हे वाक्य प्रश्नार्थी आहे. आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी how many languages हा W H word how many आलाय, how many पण लँग्वेजेस या शब्दासोबत आलाय. मग आता पहा, हे हेल्पिंग वर्ब आहे, हा डब्ल्यू एच वर्ड आहे, हा डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे. याच्यामध्ये काय काय दिलं पहा. Subject दिलाय you, learn verb दिलाय, आता ऍट स्कूल हे ऑब्जेक्ट नाही, ऍट स्कूल हे ऑब्जेक्ट नाही. तुम्हाला ओळखता आलं पाहिजे वाक्यामध्ये Subject कोण आहे, वर्ब कोण आहे, ऑब्जेक्ट कोण आहे. मित्रांनो, आपल्या अर्ध्याधिक ग्रामरची तयारी टेन्समुळे होते. टेन्स टॉपिक तुम्हाला सगळं काही शिकवतो, म्हणून आधी टेन्स पक्का करा. कर्ता, क्रियापद, कर्म कसं ओळखायचं तिथं कळतं तुम्हाला. आता पहा, हे कर्म नाही, ज्याच्यावर क्रिया होते त्याला ऑब्जेक्ट म्हणतात. एक ट्रिक सांगतो, मुख्य क्रियापदाच्या लगेच नंतर येणाऱ्या नाऊनला म्हणजे नामाला किंवा प्रोनाऊनला, सर्वनामाला ऑब्जेक्ट म्हणतात. आता हे मेन वर्ब जर असेल याच्यानंतर लगेच नाऊन आलंय काय? ऍट हा शब्द नाऊन आहे का? नाही. प्रोनाऊन आहे का? नाही. म्हणून हे ऑब्जेक्ट नाही. याच्या समोरचा शब्द सुद्धा आपला ऑब्जेक्ट नाही. हे दोघे ऑब्जेक्ट नाहीत आपले. मग आता या वाक्यामध्ये Subject आहे, वर्ब आहे, ऑब्जेक्ट कुठे आहे? ऑब्जेक्ट इथं आहे मित्रांनो. मेनी लँग्वेजेस ऑब्जेक्ट इथं आहे. हा आपला ऑब्जेक्ट आहे. कोण आहे ऑब्जेक्ट? हा आपला ऑब्जेक्ट आहे. कधी कधी असं होतं, डू बघा, you learn many languages, you learn many languages, तू अनेक भाषा शिकतोस. पहा, शिकण्याची क्रिया कशावर झाली आहे? भाषांवर, म्हणून तो ऑब्जेक्ट आहे. आणि Subject कोण आहे? यू. क्रिया करणारा कोण आहे? यू, म्हणून तो Subject आहे. मग आता आपल्याला असं शोधावं लागतं कधी कधी, हा Subject आहे, हा वर्ब आहे, मेनी लँग्वेजेस कोण? मेनी लँग्वेजेस हा आपला ऑब्जेक्ट आहे. कधी कधी असं होतं. मग आता Subject सापडलाय, वर्ब सापडलाय, ऑब्जेक्ट सापडलाय, मग याचं passive voice करा. वाक्याचा काळ शोधा. काळ कोणता आहे? मी इथं सांगितलं, सांगा बरं कोणता काळ सांगा. डू इथं आलं, हेल्प कोणता टेन्स आहे? हा हा प्रेझेंट टेन्स आहे. कोणता प्रेझेंट टेन्स आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. मग डोळ्यासमोर सिम्पल प्रेझेंट टेन्सचे passive voice नियम आणा आणि या वाक्याचा passive voice करा. काय नियम आहेत? हा आणूया. फक्त हा जो डब्ल्यू एच वर्ड आहे हाऊ, याला होतं तिथं लिहा हाऊला हाऊ, आणि उर्वरित वाक्याचा काळ पाहून passive voice करा. सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, passive voice करूया. आधी ऑब्जेक्ट येतात. ऑब्जेक्ट आपला मेनी लँग्वेजेस आहे, घेतलं इथं मेनी लँग्वेजेस. आता मेनी लँग्वेजेस ऑब्जेक्ट होतं, घेतलं लँग्वेजेस. बघा स्पेलिंग व्यवस्थित बघा. हा आणि अनेक वचनी शब्द आहे लँग्वेजेस. लँग्वेज असतं तर तो सिंग्युलर आहे, लँग्वेजेस असल्यामुळे अनेक वचनी आहे. आणि म्हणून आता आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये बी ची वर्तमानकाळी रूप हेल्पिंग म्हणून वापरावं लागतात, म्हणून मी बीचं वर्तमानकाळी रूप इथं आर घेतो. आता third form of the verb कोण आहे? लर्नचा थर्ड फॉर्म आहे लर्न. लर्न, लर्न म्हणजे शिकणे पण होते, लर्न म्हणजे समजणे पण होते. आणि आता त्यानंतर काय करायचंय? बी वाय बाय नंतर कर्ता घ्यायचा द्वितीय विभक्तीत. आपला कर्ता घेऊया, पण त्याच्या आधी काय करायचंय? उर्वरित वाक्याचा हा जो भाग होता ऍट स्कूल ते इथे लिहायचं, नंतर शेवटी बाय you लिहा, by you. How many languages are learn at school by you. झालं. तरी हे वाक्य अंतिम उत्तर नाही आपलं.
बघूया आहे का? How many languages are learned at school by you. मित्रांनो, आपसुकच हे वाक्य प्रश्नार्थी पण झालं आहे. कसं आलं बघा, आपल्याला प्रश्नार्थी बनवायची गरज सुद्धा पडली नाही. पहा, वाक्याच्या सुरुवातीला how word आलाय, आहे की नाही? मेनी लँग्वेजेस हे ऑब्जेक्ट इथं जाऊ द्या, हेल्पिंग वर्ब इथं आहे. हे वाक्य आपोआप प्रश्नार्थी बनलंय, वाचू शकता तुम्ही. आणि आपल्याला तिसरी स्टेप करायची गरजही पडली नाही. How many languages are learned at school by you असं याचं काय होतं? passive voice होतं. मित्रांनो, ह्या वाक्याला बघा, How can I forget your generosity. ज्या इंग्रजी वाक्याची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने होते अशा वाक्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. वाक्य प्रश्नार्थी आहे. आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी डब्ल्यू एच वर्ड आल्यास त्याला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणतात. वाक्य डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे. या वाक्यामध्ये Subject दिलाय, वर्ब दिलाय आणि your generosity हे ऑब्जेक्ट आहे. मग या वाक्यामध्ये Subject, वर्ब, ऑब्जेक्ट सगळंच आहे. याचं passive voice करू शकता. कसं करायचं? हाऊ हा वर्ड जसाला तसं इथे लिहा. उर्वरित वाक्याचा काळ पाहून passive voice करा. आता मी तुम्हाला सांगितलं, ज्या वाक्यामध्ये असं मॉडल ऑक्झिलरी येते त्या वाक्याचा काळ आपण ठरवायचा नाही किंवा काळ कुठलाच नसतो तो. म्हणजे सांगायचं काय, आपल्या बारा काळापैकी कुठल्याच काळाचं ते वाक्य नसतं. मग याचं passive voice करायची एक पद्धत असते. काय करायचं असतं? आधी वाक्यामधला ऑब्जेक्ट घ्यायचं. कोण आहे ऑब्जेक्ट? Your generosity. Generosity घेतला. आता इथं जर दिलेल्या वाक्यामध्ये एखादं मॉडल ऑक्झिलरी आलं असेल तर passive voice करताना ते मॉडल ऑक्झिलरी हेल्पिंग वर्ब म्हणून घ्यायचं, पण त्याच्या सोबतीला बी हे हेल्पिंग वर्ब घ्यायचं. पहा, ज्या इंग्रजी वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब मॉडल ऑक्झिलरी येते, एखादं मॉडल येते, त्याच्यासोबत बी हे हेल्पिंग वर्ब घ्यायचं. झालं passive voice करताना. त्यानंतर फॉरगेटचं थर्ड फॉर्म काय होते? फॉरगॉट होते. अमेरिकन इंग्लिशमध्ये फॉरगॉट होते, माफ करा, ब्रिटिश इंग्लिशमध्ये फॉरगॉट होते, अमेरिकन इंग्लिशमध्ये फॉरगॉटन होते. आणि शेवटी बी वाय बाय नंतर कर्ता घ्यायचा द्वितीय विभक्तीत. आयची द्वितीय विभक्ती काय होते? मी. तर या ऍक्टिव्ह असं passive voice आपण केलं, पण हे अंतिम उत्तर नाही. का नाही बघा तुम्ही, इथं हेल्पिंग वर्ब आले का सुरुवातीला? नाही. मग या वाक्यामध्ये सुरुवातीला हेल्पिंग वर्ब नाही, म्हणून काय करायचंय आपल्याला? Can be हे जे दोन शब्दांचं हेल्पिंग वर्ब आहे त्या दोघांना कधीच घ्यायचं नाही समोर. जेव्हा दोन शब्दांचा हेल्पिंग वर्ब असते, जेव्हा दोन शब्दांचा हेल्पिंग वर्ब असते त्या दोघांपैकी पहिल्या शब्दाला आपल्या वाक्याचं हेल्पिंग वर्ब मानायचं, त्याला समोर घ्यायचं आणि दुसरा जो शब्द आहे आहे तिथे ठेवायचा. मग मी इथे लिहितो परत एकदा, how can हा शब्द आपला हेल्पिंग वर्ब आहे, मी त्याला सगळ्या समोर घेतो कॅन, नंतर your generosity, नंतर इथं बी, नंतर इथं फॉरगॉट आणि शेवटी काय होतं? बी वाय बाय नंतर कर्ता येतो दुसऱ्या विभक्तीत. तर अशा रीतीनं passive voice होईल दिलेल्या वाक्याचं. हे ऍक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे, त्याचं अंतिम उत्तर असेल. तर मित्रांनो, कर्ता व कर्म दोन्हीही असलेल्या डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं passive voice मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगितलं आहे, तुम्हाला कळलं असेल. कळत नसेल तर कसं आहे मित्रांनो, लाईव्ह जरी क्लास असता, ऑफलाईन जरी क्लास असता आणि कितीदाही सांगितलं तरी विद्यार्थ्यांना हे समजायला थोडंसं अवघड जातं. एका दिवसात ग्रामर येण्यासारखी चीज नाही. तुम्हाला समजण्यासाठी तुम्ही वारंवार हा व्हिडिओ पहा. दुसरी गोष्ट, प्रॅक्टिसशिवाय तुम्हाला ऑन the spot उत्तर येणार नाहीत, म्हणून प्रॅक्टिस ठेवा. प्रत्येक प्रकारच्या वाक्याची, प्रत्येक काळाच्या वाक्याची रोज प्रॅक्टिस ठेवा, नजरे खालून रोज घाला आणि मग तुम्हाला अंतिम परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. तर अशा प्रकारे आपण सर्व प्रकारच्या डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं देखील passive voice पाहिले. म्हणजे आतापर्यंत आपण सर्व असर्टिव्ह सेंटेन्सचं passive voice पाहिलं. आज सगळ्या प्रश्नार्थी वाक्यांचं म्हणजे इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचं passive voice संपलाय. याच्या पुढच्या तासिकेमध्ये, यानंतरच्या तासिकेमध्ये मी इम्परेटिव्ह सेंटेन्सचं passive voice शिकवतो आणि passive voice हा टॉपिकच मग एंड होतो. मग इथं थांबतो मी. धन्यवाद. Thank you.